नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र अकॅडमीच्या ऑनलाईन YouTube channel प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत आहे. पोलीस भरतीची आता जाहिरात आलेली आहे, पण अनेक विद्यार्थी असे असतात, तयारी चांगली करतात, मैदानीची चांगली तयारी करतात, लेखी परीक्षेची चांगली तयारी करतात आणि शेवटच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही यशस्वी होणार आहात त्यावेळी तुमचा सर्वात महत्त्वाचा अडथळा असतो म्हणजे कागदपत्र. हे तुमचे जे सर्व कागदपत्र आहेत हे तुमचे अगोदरच तयार असणं गरजेचं आहे. जेवढा तुमचा अभ्यास महत्त्वाचा आहे, <clears throat> जेवढी लेखी परीक्षेची तयारी महत्त्वाची आहे, मैदानी चाचणी जेवढी महत्त्वाची आहे, तेवढंच महत्त्वाचं तुमचे कागदपत्र सुद्धा तयार असणं गरजेचं आहे. आता हे नेमके कोणते कोणते कागदपत्र लागतात हे सर्व तुमचे जे सर्वसाधारण सूचना जे आलेले आहेत राज्य सरकारकडून पोलीस भरतीसाठी, त्याच्यामध्ये सर्वांची यादी दिलेली आहे, पण त्याच्यात काही अनेक टेक्निकल गोष्टी असतात. या सर्व टेक्निकल गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करणार आहोत. अनेक विद्यार्थ्यांचे वेगवेगळे डॉक्युमेंट संबंधात प्रश्न आहेत, अनेक विद्यार्थ्यांच्या अडचणी आहेत, या सर्व अडचणी आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तरी सुद्धा एखादी कागदपत्रासंबंधी तुमची वैयक्तिक अडचण असेल तर तुम्ही ती कमेंटमध्ये सांगायची आहे, ती अडचण सुद्धा तुमची आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कागदपत्र नेमके कसे असतात, कोणासाठी कोणते कागदपत्र गरजेचे आहेत, कोणते कागदपत्र अगोदरच रेडी पाहिजेत, कोणते कागदपत्र लगेच नसले तरी चालतील, अशा सर्व घटकाची माहिती आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, शेवटपर्यंत व्यवस्थित हा व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे. त्या अगोदर आता तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत आहात. पोलीस भरतीची तयारी करताना तुमचा कितीही अभ्यास झाला तरी छोट्या छोट्या गोष्टी असतात, छोटे छोटे कन्फ्युजन असतात, हे तुमचे क्लिअर होत नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही सेल्फ स्टडी करताना अनेक गोष्टी तुमच्याकडून तशाच राहून जातात. त्याच्यासाठी शेवटच्या टप्प्यामध्ये शेवटची रिव्हिजन तुमची परफेक्ट व्हावी याच्यासाठी आपण फास्ट ट्रॅक अंतिम रिव्हिजन बॅच सुरू केलेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला पोलीस भरतीला जेवढाही सिलेबस आहे हा पूर्ण सिलेबस फास्ट ट्रॅक तुमचा कव्हर केला जाणार आहे. तुमच्या पोलीस भरतीच्या रिव्हिजनला सुरू करण्याच्या अगोदरच सर्व सिलेबस तुमचा या बॅचमध्ये कव्हर केला जाणार आहे. त्याच्यामुळे जे जे विद्यार्थी <clears throat> आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहेत, ज्यांना अभ्यास करायचा आहे, जे नव्याने तयारी करतात त्यांच्यासाठी सुद्धा, आणि जे खूप दिवसापासून तयारी करतायत त्यांचे छोटे छोटे जे कन्फ्युजन असतात ते दूर करण्यासाठी आपण अंतिम रिव्हिजन बॅच ही सुरू केलेली आहे आपल्या महाराष्ट्र अकॅडमी या ऑनलाईन ॲपवर. या बॅचमध्ये सर्व विषय कव्हर केलेले आहेत. जुन्या विद्यार्थ्यांना काही कन्सेप्ट त्यांच्या क्लिअर झाल्यात, ते व्हिडिओ नाही पाहिले तरी चालतील. ज्या ज्या घटक तुम्हाला अवघड जात आहेत ते लेक्चर तुम्ही पाहू शकता. एक लेक्चर तुम्ही कितीही वेळा पाहू शकता. त्याच्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याकडे असावी अशी दर्जेदार शिक्षक, जे शिक्षक MPSC UPSC मधून यशस्वी झालेले आहेत असे शिक्षक तुम्हाला शिकवणार आहेत. ज्यांना शिकवण्याचा एक्सपिरियन्स आहे, ज्यांना पोलीस भरतीचा पॅटर्न कळतो, असे शिक्षक तुम्हाला या बॅचमध्ये मार्गदर्शन करणार आहेत. त्याच्यामुळे जवळपास सर्वच विद्यार्थ्यांनी ही आपली महाराष्ट्र अकॅडमी या ॲपवर अगदी माफक दरामध्ये असणारी ही जी बॅच आहे ती बॅच घ्यायची आहे. 100% तुम्हाला याच्यामध्ये फायदा होणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला chalu ghadamodi पण घेतल्या जाणार आहेत. त्याच पद्धतीने या बॅचमध्ये टेस्ट सुद्धा आपण सुरू करतोय, त्यामुळे 100% सर्वांना या बॅचचा फायदा होणार आहे. जे जे विद्यार्थी पोलीस भरतीमध्ये यावर्षी यशस्वी होण्याचं स्वप्न पाहत आहेत त्यांच्यासाठी ही बॅच अतिशय महत्त्वाची ॲप आहे महाराष्ट्र अकॅडमीचं, नक्की डाउनलोड करा आणि या ॲपवरची बॅच नक्की तुम्ही खरेदी करा, 100% तुम्हाला फायदा होणार आहे. आता आपण महत्त्वाच्या विषयाकडे वळूया, ते म्हणजे आपले कागदपत्र. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता कागदपत्राची मागाशी सांगितलं तुम्हाला, सर्व लिस्ट आपली त्याच्यामध्ये आलेली आहे, तरी सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टी असतात गडबडीमध्ये राहून जातात, त्याच्या संदर्भात मी बोलणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, चला आपण सुरू करूया आता कागदपत्राबाबतीमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला जो असतो तो शाळा सोडल्याचा दाखला असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. किंवा मग तुमच्याकडे बोनाफाईड असणं गरजेचं आहे. आता हा जो बोनाफाईड आहे हा बोनाफाईड तुमच्याकडे लगेच जरी नसला, शेवटी तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर ज्यावेळी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं त्यावेळेस जरी तुम्ही तो बोनाफाईड तुम्ही दिला तरीही चालतो. म्हणजे याला गडबड करण्याची आवश्यकता नाहीये की लगेच पाहिजेच म्हणून. पण दहावीचा जो शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र आहे त्याची झेरॉक्स जवळपास सर्वांकडेच असते, ती झेरॉक्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कारण दहावीची जी TCची झेरॉक्स असते त्याच्यावर तुमचं पूर्ण नाव, आईचं नाव आणि जन्मतारीख हे असते. ज्याच्यावर जन्मतारीख नाही ते एकदा तपासा, त्याच्यावर जन्मतारीख पाहिजे. ह्या तुमचे पोलीस भरतीमध्ये तुमच्या नावाचा, तुमच्या आईच्या नावाचा आणि जन्मतारखेचा पुरावा म्हणून तुमची दहावीचा शाळा सोडल्याचं जे प्रमाणपत्र आहे म्हणजे TC किंवा आपण त्याला दाखला म्हणतो, हे ग्राह्य धरलं जातं. त्याच्यावरची जन्मतारीख तुमची फायनल असते, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे त्या TCवर जी जन्मतारीख आहे तीच तुमच्या इतर कागदपत्रावर सुद्धा जन्मतारीख असणं आवश्यक आहे. तशा पद्धतीने नसेल तर त्याच्यासाठी जी प्रक्रिया असते म्हणजे ॲफिडेव्हिट करणं असतं किंवा ती जन्मतारीख जर दुरुस्त होत असेल तर ते दुरुस्त करणं असतं. या सगळ्या गोष्टी अगोदरच करून ठेवा, हे लक्षात ठेवा. याच्यापेक्षाही जास्त आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला. तुमचे जे कागदपत्र असतात या कागदपत्र नेमके कधीचे पाहिजेत? हे कागदपत्र तुमचे जी तुमची पोलीस भरतीचा फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे, समजा आता फॉर्म भरण्याची शेवटची तारीख 30 नोव्हेंबर पर्यंत आहे, तर ते कागदपत्रावरची जी तारीख आहे ती 30 नोव्हेंबरच्या आतलीच पाहिजे. नाहीतर तुम्ही असं म्हणाल की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आमचं सिलेक्ट झाल्यावर 5-6 महिन्याने होणार आहे, तोपर्यंत 5-7 महिन्यामध्ये कधीही आधीमध्ये मी डॉक्युमेंट काढतो, असं चालत नाही. हे खूप प्रायोरिटीचं आहे. तुमचे कागदपत्र क्लिअर असल्याशिवाय तुम्ही फॉर्म भरायला बिलकुल गडबड करायची नाहीये, लक्षात ठेवा. अगोदर पहिल्या प्रेफरन्स तुमचे कागदपत्र रेडी करणं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक मुद्दा मी सांगतोय तो व्यवस्थित ऐकायचा आहे, ऑथराईज आहे माहिती, याच्यामध्ये कोणतंही तुमचं कन्फ्युजन राहणार नाही याची गॅरंटी मी देतो. तर पहिला मुद्दा तुमच्या लक्षात आलेला असेल की शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड, बोनाफाईड बद्दल तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर दहावीचं गुणपत्रक व प्रमाणपत्र, बारावीचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र. अनेक विद्यार्थी असे येतं की कागदपत्र आपले व्यवस्थित सांभाळून ठेवत नाहीत. दहावी होऊन 5-6 वर्ष झालं, दहावीचं माझं मार्कशीटच हरवली, दहावीचं माझं सर्टिफिकेट म्हणजे त्याला सनद पण म्हणतो आपण, ते प्रमाणपत्रच हरवलं. असा जर कुणाचा घोळ असेल तर अगोदर तुम्ही बोर्डामध्ये जाऊन, तुम्ही वेगवेगळे जे बोर्ड आहेत दहावी बारावीचे, त्या बोर्डामध्ये जाऊन प्रमाणपत्र काढून घ्यायचं आहे. ते प्रमाणपत्र अगोदर महिना महिना लागायचं यायला, आता तुमचं 8 दिवसाच्या आत तुम्हाला ते प्रमाणपत्र मिळतं. फक्त तुम्हाला करावं काय लागतं, बोर्डाच्या ऑफिसमध्ये जायचं, त्यांना अर्ज लिहून द्यायचा, त्यांची छोटी फीस असते, ती जी काही फीस असेल 200, 400, 500 रुपये, ती फीस तुम्ही भरायची आहे आणि ते प्रमाणपत्र लवकरात लवकर काढून घ्यायचे आहेत, लक्षात ठेवा. त्याची जर सध्या झेरॉक्स असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता, पण ओरिजिनल पण तुमच्याकडे पाहिजे. काही जणांचं असतं ओरिजिनल हरवली पण माझ्याकडे झेरॉक्स आहे, तर तुम्ही झेरॉक्सवर सध्या फॉर्म भरा, पण त्याच्या अगोदर ते पण काढून ठेवा. दोन्ही असणं गरजेचं आहे. कागदपत्राच्या बाबतीमध्ये वेळखाऊपणा करायचा नाही, तिथं टाइमपास करायचा नाही. आपले कागदपत्र अगोदरच रेडी पाहिजेत हे लक्षात ठेवा. दहावी बारावीचं गुणपत्रक पण पाहिजे आणि प्रमाणपत्र दोन्ही पण ठेवा. आता तुम्ही म्हणाल जे फॉर्म भरण्यासाठी कागदपत्र सांगितले त्याच्यामध्ये फक्त गुणपत्रक सांगितले किंवा फक्त प्रमाणपत्र सांगितले, तसं जरी सांगितलं असलं तर हे दोन्ही पण ठेवा, दोन्ही पण काढून घ्या. आपण कागदपत्रामध्ये मी सांगितलं ना, इथं कुचरपणा करायचा नाही अजिबात, बिलकुल सगळे कागदपत्र तुमचे रेडी असणं गरजेचं आहे. या दोन्हीच्या गोष्टीमध्ये लक्षात आलं नसेल तर तुम्हाला मिळतं, 8 दिवसाच्या आत मिळतं. त्याच्यामुळे इथं अचित बिलकुल तुम्ही काहीही टाइमपास करू नका, लवकरात लवकर या प्रोसेसच्या मागे लागा. त्यानंतर डोमेसाईल एज नॅशनॅलिटीचं सर्टिफिकेट म्हणजे रहिवासी दाखला किंवा नॅशनॅलिटी प्रमाणपत्र, डोमेसाईल हे रहिवासी प्रमाणपत्र म्हणून ग्राह्य धरलं जातं. हे ग्रामपंचायतमध्ये पण मिळतं, तहसीलमध्ये पण मिळतं, पण आपला फॉर्म भरण्यासाठी तहसील कार्यालयामधून काढलेलं तुमचं एज नॅशनॅलिटी डोमेसाईल लागतं. काही काही ठिकाणी असं आहे की एज नॅशनॅलिटी डोमेसाईल या तिन्हीचं एकच प्रमाणपत्र देतात, काही ठिकाणी वेगवेगळं देतात. आणि हे जे रहिवासी प्रमाणपत्र आहे हे नवीन विद्यार्थ्यांसाठी नाही, पण जुने एकदमच जुने विद्यार्थी येतात ज्यांची वयोमर्यादा संपत आलेली किंवा संपली पण यावर्षी सवलत दिलेली, अशा विद्यार्थ्यांनी किमान 15 वर्षाच्या अगोदरचं काढलेलं पाहिजे, सॉरी 15 वर्षानंतर. म्हणजे आता साधारणतः तुमचं 2000 आता 2025 आहे, 2010च्या नंतरच काढलेलं असणं गरजेचं आहे. जर त्याच्या जुनं अगोदरच आहे तर तुम्ही पुन्हा नव्याने काढून घ्या. काही काही जण असतात की बाबा 2010च्या अगोदरच मी एज नॅशनल डोमेसाईल काढून घेतले, डबल काढून घ्या, काही अडचण नाही. लक्षात, तेही चालणारच नाही असं होत नाही, शक्यतो कधी कधी ऍडजस्ट करतात, पण आपण त्याच्यामध्ये हे करायचं नाही, टाइमपास करायचा नाही किंवा त्याच्यामध्ये दुर्लक्ष करायचं नाही. ठीक आहे, 15 वर्ष अनेक विद्यार्थी असे आहेत ज्यांचं वय संपलंय. आता ज्यांचं वय 32, 33, 34, 35 आहे त्यांनी 2010च्या अगोदर काढून घेतलेलं असणार आहे काही जणांनी, कारण अनेक विद्यार्थी आपले कागदपत्र हे 10वी झाली की लगेच काढतात. मग आता ज्यांचं वय 30-31 वर्ष आहे, 32 वर्ष आहे, त्यांची 10वी 2010च्या अगोदरच झालेली असणार, 32, 31, 32, 33 वर्ष ज्यांचं आहे त्यांचं. मग त्यांनी काय करायचंय, डबल काढा ना, काही फरक पडत नाही. लक्षात, त्यांनी डबल काढायचंय. एकतर तुमचं वय संपत आलंय आणि त्याच्यात कागदपत्रामुळे पुन्हा निघून गेलात तर तुम्ही झाली ना जिंदगी तुमची बरबाद. अशा प्रकारे होता कामा नये. त्याच्यामुळे हे महत्वाचं लक्षात ठेवा. आणि हे बाकीचं मग नव्याने ज्यांनी काढले त्यांना ते वर्षाला, 2 वर्षाला, 3 वर्षाला काढायची काही गरज नाहीये. आता photo, Aadhaar card, PAN card, हे फोटो आधार कार्डचे फोटो तर सगळ्याचेच असतात. फोटो थोडे नवीन असू द्या, नाहीतर तुम्ही पोलीस भरती देतात आणि 5वीचा फोटो आहे तुमच्याकडे तोच तुम्ही फोटो लावलाय, असं करू नका. फरक काही पडत नाही, पण नंतर तुम्हाला अडचण येते की तुम्ही हेच आहेत का, जेव्हा पडताळणी होते कागदपत्राची तेव्हा हा विद्यार्थी हाच आहे का म्हणून कन्फ्युजन होतं. 5-50 रुपये लागतात फोटो काढायला, नवे फोटो काढून घ्या. लक्षात येते, खूप जुने फोटो वापरायचे नाहीत. त्याच्यानंतर अजून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड अपडेट करून घ्या. अनेक विद्यार्थी म्हणजे ज्यांचा जन्माला तेव्हा पहिली दुसरीला होता तेव्हा आधार कार्ड काढले, तेच आधार कार्ड त्याच्यावरचा फोटो तो आज तोच फोटो आहे, असं करू नका. फोटोमध्ये, नावामध्ये, कशामध्ये काही बदल असेल तर ते बदल लवकरात लवकर करून घ्या. आणखी एक विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो, काही काही विद्यार्थ्यांचं काय असतं, एखाद्या डोमेसाईलवर रहिवासी रहिवास वेगळा असतो आणि आधार कार्डवर वेगळा असतो, तर पत्ते ते वेगवेगळे असले तर एवढी अडचण येत नाही, पण तुमच्याच्याने पत्ता बदलणं शक्य असेल तर ते पत्ते सेम करून घ्या. तुमचं नाव, तुमचं आईचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, तुमची जन्मतारीख, ह्या तुमचा पत्ता, हे ज्या ज्या डॉक्युमेंटवर असतं त्या सगळ्या डॉक्युमेंटवर समान पाहिजे, हे लक्षात ठेवा. अनेक ठिकाणी तुम्ही ॲफिडेव्हिट करून जर काही छोट्या मोठ्या चुका असतील तर तहसील कार्यालयामध्ये जाऊन ॲफिडेव्हिट करून घेऊ शकता. जर ॲफिडेव्हिट करणं शक्य असेल ॲफिडेव्हिट करा, किंवा जर त्याच्यामध्ये काही बदल होणं शक्य असेल तर तो बदल करायचा आहे. पण लक्षात ठेवा की आधार कार्ड अनेक विद्यार्थ्यांनी अपडेटेड केलेले नाहीत, त्याच्यामध्ये नाव चुकलेलं आहे तसंच ठेवलंय, पत्त्यामध्ये काहीतरी चूक झाली तसंच ठेवलंय, फोटो कधीतरी लहानपणीचा आहे तो तसाच ठेवलाय, या गोष्टी बिलकुल करायच्या नाही. अपडेट करून घ्या. पॅन कार्डही लागतं ना आधार कार्डही लागतं. आता दोन्ही ओळखपत्राचे ओळखपत्र म्हणूनच वापरतात, दोन्हीपैकी एक जरी वापरलं तरीही चालतं. आधार कार्ड तर फिक्सच पाहिजे, पण पॅन कार्ड सुद्धा सगळ्यांचंच असेल, ज्यांचं नसेल त्यांनी पॅन कार्ड पण काढून घ्या. लक्षात येतंय? कागदपत्राच्या बाबतीमध्ये एक्स्ट्रा 4 कागदपत्र आपले एक्स्ट्रा पाहिजेत, पण कमी नकोत. लक्षात येतंय? आणि सगळी प्रोसेस लगेच करायला लागा, त्याशिवाय फॉर्मच भरू नका. फॉर्म भरायला खूप वेळ आहे, एक महिनाभर वेळ दिलेला आहे, त्याच्यामुळे खूप वेळ आहे फॉर्म भरायला. त्याच्यामुळे बिलकुल याच्यामध्ये तुम्ही कसलंही दुर्लक्ष करायचं नाहीये. लक्षात, मी प्रत्येक डॉक्युमेंट, त्याच्या अटी, त्याचा कार्यकाल कधीचे पाहिजेत, कसे पाहिजेत याच्याबद्दल सगळं डिस्कस करतोय. हे तुमच्या फॉर्म भरण्यासाठी जी PDF आलेली जाहिरातीची, या PDF मध्ये हे डिटेलमध्ये दिलेलं नाहीये, फक्त हे हे कागदपत्र लागतात, पण कधीचे लागतात, कसे लागतात हे जास्त महत्वाचं आहे, ते तुम्हाला सांगतोय मी. त्यानंतर बघा पुढे बघा, त्याच्यानंतरचं जातीचं प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट जे असतं ते तुमचं कधीचंही असलं तरी चालतं, त्याला काहीही फरक पडत नाही. तुमचं कोणतंही कास्ट सर्टिफिकेट असू द्या तरी चालतं, ते सारखंच काढायची गरज नाही. एकदा तुम्ही कधीही एकदा आयुष्यात कास्ट सर्टिफिकेट काढलं तर ते तुमच्या आयुष्यभर ते कास्ट सर्टिफिकेट तुम्ही वापरू शकता. त्याच्यामुळे याचं तर काही अडचण नाहीये कास्ट सर्टिफिकेटची. त्यानंतर नॉन क्रिमिलियर, नॉन क्रिमिनलच्या बाबतीमध्ये अनेक विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन आहे. अगोदर दर वर्षाला नॉन क्रिमिनल काढायला लागायचं. नॉन क्रिमिनल कुणा कुणासाठी असतं अगोदर लक्षात ठेवा. सगळ्यात महत्वाचं SCBC, OBC, मग सगळे NT, NT सगळे OBCच असतं, NT या सर्वांना तुमचं काय लागतं रे, नॉन क्रिमिनल लागतं. OBC, SCBC, NT मधले सगळे यांना नॉन क्रिमिनल लागतं. येस, कुणाला लागत नाही नॉन क्रिमिनल? SC ST ला नॉन क्रिमिनल लागत नाही. SC आणि ST ला नॉन क्रिमिनल नसलं तरी जमतं. EWS वाल्यांचं सांगतो. EWS वाल्यांचं जे नॉन क्रिमिनल असतं ते कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल हे एकच असतं. EWS प्रमाणपत्र त्याला म्हणतो आपण. EWS प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल हे एकच असतं, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा वेगळं काढायची गरज नाही. म्हणजे SC ST EWS वाल्यांना वेगळं काढायची गरज नाही, फक्त त्यांना EWS प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. तेच नॉन क्रिमिनल असतं, तेच आरक्षणासाठी सुद्धा डॉक्युमेंट म्हणून तुमचं ग्राह्य धरलं जातं. म्हणजे SC BC OBC NT यांनी काय करायचं आहे, नॉन क्रिमिनल काढून घ्यायचं आहे. नॉन क्रिमिनलच्या बाबतीमध्ये अनेक अडचणी आहेत, त्या अजून सांगतो तुम्हाला. अजून एक महत्वाचं म्हणजे त्याची व्हॅलिडिटी 3 वर्ष असते. तुमचं 3 वर्षाच्या आतलं असणं गरजेचं आहे. तुम्ही आता फॉर्म भरताय समजा, तर तुम्ही फॉर्म भरताय डिसेंबरमध्ये, तर तुमचं कधी डिसेंबर 25ला, तर तुमचं डिसेंबर 22च्या नंतरच नॉन क्रिमिनल काढलेलं असणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, डिसेंबर 2022च्या नंतरच चालू शकतं फक्त, मग नंतरचं कधीचंही चालतं. त्याच्यावर तुम्ही डेट बघा, त्याच्यावर त्या नॉन क्रिमिनलची व्हॅलिडिटी दिलेली असते, ते सुद्धा महत्वाचं असतं. त्याच्यामुळे ते 3 वर्ष व्हॅलिडिटीमध्ये बसते का प्रत्येकाने चेक करा. नसेल बसत तर अगोदर नॉन क्रिमिनल काढून घ्या. हे डॉक्युमेंट खूप महत्वाचं आहे, याच्याशिवाय तुम्ही आरक्षणाचा लाभच घेऊ शकत नाहीत, जरी तुमचं कास्ट सर्टिफिकेट असलं तरी सुद्धा, लक्षात ठेवा. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस काढून जमत नाही. आता बघा, अनेक विद्यार्थ्यांची अशी अडचण आहे की माझं जे नॉन क्रिमिनल आहे याची व्हॅलिडिटी समजा मार्च 2026ला संपणार आहे, मार्च 2026ला संपणार आहे, पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे एप्रिल मार्च नंतर कधी होऊ द्या, म्हणजे एप्रिल मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर कधी होऊ द्या, तरी सुद्धा तुमचं ते डॉक्युमेंट चालतं. कारण त्याची व्हॅलिडिटी, कोणत्याही डॉक्युमेंटची जी व्हॅलिडिटी असते ही कधीची ग्राह्य धरतात, फॉर्म भरायच्या शेवटच्या तारखेच्या अगोदरपर्यंत. म्हणजे तुमची व्हॅलिडिटी 30 नोव्हेंबर 2025च्या अलीकडली कधीची असू द्या, मग तुमचं ग्राउंडही कधी होऊ द्या, म्हणजे त्याची व्हॅलिडिटी संपल्यावर ग्राउंड होऊ द्या, लेखी परीक्षा होऊ द्या, काही फरक पडत नाही. लक्षात येतंय? फक्त तुमचं फॉर्म भरायच्या शेवटच्या तारखेच्या आतलं नॉन क्रिमिनल असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. पुढं तुमचं चालतं, म्हणजे आता फॉर्म भरताना तुमचं मार्च व्हॅलिडिटी आणि तुमचं ग्राउंडच एप्रिल मे मध्ये जरी झालं तरी सुद्धा जुनंच नॉन क्रिमिनल काढतं, चालतं. पण तरी सुद्धा सांगतो, त्यावेळेस ज्या ज्या विद्यार्थ्यांचं मार्च 2026ला समजा काय होणार आहे, ह्याची एक्सपायर होणार आहे नॉन क्रिमिनल, त्यांनी जरी फॉर्म भरताना आता भरलं जे आत्ताच आहे ते, तरी सुद्धा तुम्ही नवीन काढून घ्या. जे शेवटच्या टप्प्यामध्ये संपायला आलेले ज्यांचं नॉन क्रिमिनल त्यांनी काढून घ्या. आपल्याकडे असणं गरजेचं आहे. मी मगाशीच तुम्हाला म्हणलं ना, 2 डॉक्युमेंट आपल्याकडे एक्स्ट्रा असले तरी चालतील, कमी असता कामा नये. त्यामुळे त्यांनी नॉन क्रिमिनलच्या बाबतीमध्ये सगळ्यांनी खूप सिरियस होऊन ते लक्ष द्या, लक्षपूर्वक ते नॉन क्रिमिनल सगळ्यांनी काढून घ्यायचं आहे. 3 वर्ष व्हॅलिडिटी असते आता, अगोदर 1 वर्ष असते असायची, आता 3 वर्ष आहे. लक्षात ठेवा, कुणाला कुणाला लागतं कुणाला लागत नाही हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जातीचं प्रमाणपत्र तर ठीक आहे, जातीचं कास्ट सगळ्यांनाच लागतं, जातीचं प्रमाणपत्र सर्वांनाच लागतं. आणि जातीचं प्रमाणपत्र जर कुणाचं निघत नाही, काय अडचण आहे, तर त्यांना मग डायरेक्ट ओपन मधून फॉर्म भरावा लागतो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर हा आता कॅटेगरी वाईज सांगणार आहे मी तुम्हाला. एसईबीसीच्या बाबतीत सांगितलं नॉन क्रिमिनलचं, ओबीसीच्या बाबतीमध्ये, ओबीसीच्या बाबतीत सुद्धा 3 वर्षाचं नॉन क्रिमिनल लागतं, कास्ट सर्टिफिकेट लागतं, बाकीचं दुसरं कोणतंही डॉक्युमेंट असणं गरजेचं आवश्यक नाहीये. ठीक आहे. याच्यामध्ये पुन्हा त्याच्यानंतर अजून एक लक्षात ठेवा, ओबीसी आणि एसईबीसीचा विषय निघाला म्हणून अतिशय महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला. सांगतो, MPSC मध्ये आमच्या जवळच्या एका मित्रांचं झालं, तो एसईबीसी मध्ये होता, मराठा समाजाचा विद्यार्थी, जवळचा मित्र आहे, आणि त्यांनी EWSचं आरक्षण म्हणून EWS मधून फॉर्म भरला आणि त्याचं सिलेक्शनही झालं. पण तो SEBC मध्ये आणि EWSचा आरक्षणाचा फायदा घेतला म्हणून त्याला जॉबवर घेतलं नाही, त्याला ते पात्र ठरवलं नाही त्या पोस्टसाठी. लक्षात ठेवा, म्हणजे किती गंभीर आहे. उगाच तुम्ही काही शानपणा करू नका. अनेक आता मराठा समाजाच्या मराठवाड्यातील विद्यार्थ्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. तुमच्या कुणबी नोंदी सापडल्या तर तुम्ही कुणबीचं कास्ट सर्टिफिकेट काढले ना, तर तुम्ही गप आता OBC मधूनच फॉर्म भरायचा. आणि आता EWSचं मेरिट खूप कमी लागलंय, OBC पेक्षा SEBCचं मेरिट कमी लागणार आहे, हे होणारच आहे. आता हायेस्ट OBCचं मेरिट जाणार आहे, EWSचं मेरिट SC STच्याही कमी लागतंय का काय असं होणार आहे. मग आता ते पश्चाताप करून काही फायदा नाही त्या गोष्टीचा. आता सध्याच्या सिच्युएशनमध्ये तुम्ही जर SEBCचं काढलंय तर SEBC मधूनच फॉर्म भरा. अनेक विद्यार्थी ज्यांच्या कुणबी नोंदणीसाठी त्यांनी काय केलेले अर्ज दाखल केले तर पण त्याचे कुणबीचे प्रमाणपत्र आलेले नाहीत, तर त्यांनी SEBCचं सुद्धा रेडी ठेवा आपलं. जर तारीख संपून गेली आणि कुणबीचं जर तुमचं प्रमाणपत्र जर आलं नाही तर काहीही फायदा होणार नाही, मग फॉर्म भरूनही फायदा होणार नाही, समजलं? त्यामुळे SEBCचं पण का ठेवा. आणि जर कुणबीचं आलं तर मग तुम्ही कुणबी किंवा SEBC कुणबीचं सर्टिफिकेट आलं की मग मात्र SEBC मधून फॉर्म भरू नका तुम्ही.
आणि मग कुणबी नोंदी सापडलेले आणि SCBC वाले यांनी EWSचं बिलकुल आरक्षणाचा फायदा घ्यायचा नाही. जरी तुमच्याकडे जुनं प्रमाणपत्र असलं तरी सुद्धा, जरी तुमचं सर्टिफिकेट कसं तरी तुम्ही चुकीच्या पद्धतीने काढलं असलं तरी सुद्धा तुम्हाला नंतर सेवेवर घेणार नाहीत, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तो शहाणपणा बिलकुल करायचा नाही. जरी मेरिट कमी लागतंय, मेरिट जास्त लागतंय, कुणाचं तरी ऐकताल EWS मध्ये भर काय होतंय, त्यांचं लय मेरिट कमी लागतंय, लक्षात. आता फॉरेस्ट MPSC मेन्सचा निकाल लागला, 200 पेक्षा 200 मार्काचं मेरिट याचं लागलं SCBCचं, आणि याचं मेरिट लागलं फक्त 77 का काहीतरी समथिंग असं EWSचं, म्हणजे मुलीपेक्षाही मेरिट कमी लागलं. ते आता तिथं कमीच लागणार आहे, पण मग आता इथून पुढे नाही करता येणार ती गोष्ट. त्याच्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवा, चुकीच्या पद्धतीने आरक्षणाचा कोणीही फायदा घेण्याचा प्रयत्न करू नका, काहीही फायदा होणार नाही. नंतर तुम्ही सिलेक्शन होऊन सुद्धा तुम्हाला नोकरी मिळणार नाही, हे डोक्यामध्येच ठेवायचं, ठीक आहे. त्यानंतर SC ST, SC STचा जातीचा जो दाखला असतो तो तर लागतो 100%. आता कास्ट व्हॅलिडिटी बद्दल सांगतो सर्वांचाच. कास्टची व्हॅलिडिटी जरी तुमची नसली तरी चालतं. तुम्ही नोकरीला जॉईन झाल्यानंतर पुढच्या 2 वर्षाच्या आतमध्ये कास्ट व्हॅलिडिटी दिली तरी तुम्ही चालते, त्याच्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही. जात वैधता प्रमाणपत्राची कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे जात वैधता प्रमाणपत्र नंतर दिली तरी चालते, लगेच असणं गरजेचं नाही, बरोबर आहे. पण अनेक जे अनुसूचित जमातीतले म्हणजे STचे जे विद्यार्थी त्यांना कास्ट व्हॅलिडिटी काढायला खूप अडचण येत आहे, त्याच्यामुळे त्यांनी पण लक्षात ठेवा, जरी नंतर दिलं तरी चालत असलं तरी आतापासूनच त्या प्रोसेसच्या मागे लागा, त्याचे डॉक्युमेंट वगैरे गोळा करा आणि त्याचा अर्ज द्या. कोण कोण सांगतो तुम्हाला, 2 जणांनी ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, म्हणजे जे मराठा समाजातले विद्यार्थी आहेत आणि ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत असे विद्यार्थी आणि STचे विद्यार्थी, या दोघांना जास्त अडचण येणार आहे व्हॅलिडिटीसाठी. बाकीच्यांना एवढी अडचण येत नाही, नंतर निघूनही जाईल तुमची नोकरीला लागल्यानंतर सुद्धा. मग तुम्हाला लगेच द्यायची नाही व्हॅलिडिटी ST वाल्यांना कुणबी नोंदी ज्यांच्या सापडल्यात त्यांना, पण तुम्हाला व्हॅलिडिटी काढायला भविष्यात अडचण येऊ शकते, मग आताच प्रोसेसच्या मागे लागा. ह्यांनी जरी नंतर लागत असलं तरी सुद्धा प्रमाणपत्र व्हॅलिडिटीचं काढायला आतापासूनच तयारीला लागायचं हे लक्षात ठेवा. ह्या 2 कास्टसाठी अडचण येते, बाकीच्यांना शक्यतो अडचण येत नाही. यांनाही नसलं तरी चालतं, पण नंतर काही इश्यू तयार होऊ शकतात, त्यापेक्षा आतापासूनच तयारीला लागा ना. जर तुमचं जरी निघलं नाही मग कोणते कागदपत्र कमी आहेत, कोणते पुरावे जोडावे लागतील, या गोष्टीसाठी तुम्हाला वेळ मिळेल. त्याच्यामुळं ते महत्त्वाचं लक्षात ठेवायचं व्हॅलिडिटीच्या संदर्भात. लगेच नसली तरी चालते, पण यांनी लवकरात लवकर त्या प्रोसेसच्या मागे लागायचं आहे, व्हॅलिडिटीच्या मागे लागायचं आहे, लक्षात ठेवा. कोणी कोणी सांगितलं मी, कुणबी आणि कुणबी म्हणजे कुणबी मराठा OBC आणि ST वाल्यांनी, ठीक आहे.
त्यानंतरच्या इतर काही कागदपत्राबद्दल सांगतो तुम्हाला. इतर कागदपत्रामध्ये MSCIT, अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, MSCIT लागते का? आता बघा, MSCIT तुमची लगेच लागत नाही तुम्हाला. आलं लक्षात? MSCITचं प्रमाणपत्र तुम्ही सेवेत रुजू झाल्यानंतर 2 वर्षाच्या आत दिलं तरी चालतं. असलं तर चांगलंच आहे, नसलं तर काही टेन्शन नाही. अनेक विद्यार्थ्यांचा आणखी एक प्रश्न आहे, आमच्याकडे CCCचं प्रमाणपत्र आहे, मग MSCIT लागेल का? MSCITचं काढावं लागेल का? CCCचं असलं तर MSCIT नसले तरी जमतं, दोन्हीपैकी एक असलं तरी चालतं, काही फरक पडत नाही. ठीक आहे, त्यामुळे त्यांनाही काही प्रॉब्लेम नाही. याचं MSCITचं एवढं टेन्शन नाही. तुम्ही जरी जॉईन झाला, जॉईन झाल्यानंतर सुद्धा दिलं तरी काहीही अडचण येत नाही. लक्षात? त्यामुळे याचं काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. बाकीचं अजून <clears throat> हां, विवाहित मुलींनी काय करायचं आता? ज्या मुलींचे लग्न झालेले आहे त्यांनी जर तुमच्या नावामध्ये जर तुम्ही बदल केलेला असेल, म्हणजे नवऱ्याचं नाव आणि आडनाव हे नवऱ्याकडलं जर तुम्ही पतीकडलं आडनाव वगैरे वापरलं असेल तर तुम्ही ते गॅझेट करून घ्या त्याचं, बरोबर आहे का? त्याचं गॅझेट तहसीलमधून करून मिळतं, ते नाव आम्ही बदल केलेला आहे म्हणून गॅझेट करून घ्या. आणि विवाह नोंदणी प्रमाणपत्र सगळ्यांनीच काढून घ्या. ह्या दोन्हीपैकी एक गोष्ट असली तरी जमते, पण जर तुम्हाला गॅझेट करायचं असेल तर अगोदर विवाह नोंदणी प्रमाणपत्र लागतं. त्याच्यामुळे तुमचं विवाह नोंदणी प्रमाणपत्र हे दोन्ही डॉक्युमेंट मुलींनी काढून घ्या. मी डबल डबल सांगतोय, एखादं डॉक्युमेंट तुमच्याकडे एक्स्ट्रा असलं तरी चालतं, काहीही बिघडत नाही. याला काही खूप लाखात पैसे लागतात असं काही नाहीये. लक्षात आलं? म्हणजे ज्या ज्या विवाहित मुली आहेत त्यांनी आपलं विवाह नोंदणी प्रमाणपत्र सुद्धा काढायचं आहे आणि गॅझेट सुद्धा. जर नावात बदल केला असेल तर गॅझेट, नावात जर बदलच केला नसेल तर गॅझेट जोडायची काहीही गरज नाहीये. ज्यांनी नावामध्ये बदल केला, आधार कार्डावर बदल केलेला आहे किंवा कोणत्या तरी एका डॉक्युमेंट असेल ज्याच्यावर मी नवऱ्याचं आणि नवऱ्याकडलं आडनाव जोडलेलं आहे, त्यांनी गॅझेट करून घ्यायचं आहे. ज्यांनी कुठेच बदल केलेला नाही अजून, त्यांनी मग फक्त विवाह प्रमाणपत्र तरी ठेवा तुमच्याकडे. ठीक आहे ना? अशा पद्धतीने ही गोष्ट एक लक्षात ठेवा महत्वाची. <clears throat> त्याच्यानंतर अजून एक सांगतो तुम्हाला महत्वाचं, अजून कागदपत्राच्या बाबतीमध्ये हेच NCCचे विद्यार्थी, NCCचं तुमचं C प्रमाणपत्र जर असेल, कोणतं प्रमाणपत्र पाहिजे? C, तर तुम्हाला 5 मार्क्स एक्स्ट्रा मिळतात. 5 मार्क्स एक्स्ट्रा मिळतात. ते NCCचं C certificate असणार आहे, तर ते सर्टिफिकेट तुमचं अगोदरच पाहिजे, फॉर्म भरतानाच्या डेटच्या अगोदरच, नंतरच असून चालत नाही. हे एक महत्वाचं कागदपत्रासंबंधी अडचण अनेक विद्यार्थ्यांची येत असते. आणि सगळे तुमच्याकडे ओरिजिनल कागदपत्र प्लस त्यांच्या झेरॉक्स प्लस फोटो बिटो हे सगळं तुम्ही आत्ताच तयार करून ठेवणार आहे. नंतर आता बघा, ग्राउंडची डेट आली की तुम्ही मैदानी चाचणीचे प्रॅक्टिस करण्याचं लक्ष तुमचं तिकडं सगळं राहील. लेखी परीक्षा आली की लेखी परीक्षेची तयारी करण्यात तुमचं लक्ष राहील. मग अशा छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत ते सगळे कागदपत्र माझे रेडी आहेत का, त्या प्रत्येकाच्या 2-2 3-3 झेरॉक्स रेडी आहेत का, माझे आधार कार्ड अपडेट केलेलं आहे का, सगळ्या डॉक्युमेंटवर माझं नाव समान आहे का, नावामध्ये जर काही चेंजेस असतील कुठं तर त्याचं लगेच गॅझेट करून घ्यायचे लगेच.
उशीर करायचा नाही त्याला. लक्षात? ते गॅझेट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस बघतात, पण आपण लगेच काढून घेणार प्रोसेस. आता वेळ आहे आपल्याकडे, तर त्या वेळेमध्येच काढून घ्यायचा आहे. लक्षात? कारण की एवढे लाखात पोरं तयारी करतात, 17-18 लाख फॉर्म भरणार आहेत पोरं. एवढे पोरं जर तयारी करतात तर मग सगळ्याच ठिकाणी वेटिंग वेळ लागणार आहे डॉक्युमेंट निघायला. 1 2 2 4 3 4 5 6 दिवसाचा वेळ लागू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, हे डॉक्युमेंटचं बाबतीमध्ये काळजीने लक्ष द्यायचं आहे. लक्षात? आणखी डॉक्युमेंटच्या बाबतीमध्ये अडचण येते कोणती, तर हे बघा, नावाबद्दल सांगितलं, जन्मतारखेबद्दल. जन्मतारीख तुमची कोणती ग्राह्य धरणार आहे, 10वीच्या TC वरचे ग्राह्य धरणार आहेत. लक्षात आलं ना? अशा पद्धतीने आहे. त्यामुळे सगळ्या डॉक्युमेंटच्या बाबतीमध्ये तुम्ही एक नाव आपल्या सगळ्यावर पाहिजे, एक जन्मतारीख पाहिजे, आईचं नाव समान पाहिजे, अशा पद्धतीने. काही काही ठिकाणी बघा अनेक डॉक्युमेंटवर समजा आता काही काही ठिकाणी व्हीच्या जागी डब्ल्यू झालेलं असतं, स्पेलिंगमध्ये डब्ल्यूच्या जागेवर व्ही झालेलं असतं. अशा वेळेस कधी कधी चालून जातं. छोटे मोठे जर नावात बदल असेल तर आता माझ्याच नावाचं सांगतो, माझ्या अनेक डॉक्युमेंट्सवर माझ्या नावाची स्पेलिंग DNYANESHWAR अशी आहे, ज्ञानेश्वर. आणि अनेक काही डॉक्युमेंटवर DNYANESHVAR आहे. याचा सुद्धा अर्थ ज्ञानेश्वरच होतो, याचाही अर्थ ज्ञानेश्वरच होतो. लक्षात? अशा पद्धतीने आहे. तर मला काही अडचण आली नाही अजून तरी. लक्षात आलं ना? MPSC ने व्हेरीफाईड करून घेतात, MPSC तुम्हाला माहिती आहे, तर तिथं सुद्धा अडचण आलेली नाही. त्याच्यामुळे एवढं अडचण येत नाही, पण तरी सुद्धा गॅझेट करून घ्या ना. अडचण येत नाही म्हणून सोडून द्यायचं असं नाही. काही काही ठिकाणी नावावर असतं, जसं माझ्या वडिलाचं नाव अशोक आहे, काही काही डॉक्युमेंटवर समजा अशोक असतं, काही काही डॉक्युमेंटवर अशोक राव असतं, उगाच अशोक राव वगैरे काहीतरी टाकलेलं असतं. हे सुद्धा गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर करून घ्यायच्या आहेत तुम्हाला. हा लक्षात? मग ER ऐवजी AR झालंय, O ऐवजी A झालंय, अशा छोट्या मोठ्या गोष्टी असतात, त्या लक्षपूर्वक सगळ्या स्पेलिंग वगैरे तुम्ही बघायच्या आहेत आणि डॉक्युमेंट सगळे काय करायचे तर क्लिअर करायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभ्यास. अभ्यासावर तुमचा पूर्ण फोकस पाहिजे. झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका आहेत, त्या प्रश्नपत्रिका तुम्ही व्यवस्थित बघा. लक्षात? त्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण व्यवस्थित करा. लक्षात? या सगळ्या गोष्टीत अजून एक डॉक्युमेंटबद्दल महत्त्वाचं राहिला मध्येच, माफ करा अगोदर ते सांगतो. प्रकल्पग्रस्त आहेत, धरणग्रस्त आहेत, खेळाडू आहेत, त्यांनी सगळ्यांचे प्रमाणपत्र रेडी असणं गरजेचं आहे. अगोदरच प्रमाणपत्र काढून घ्या. स्पोर्ट कुणीही इलिगल काता स्पोर्टचे कागदपत्र काढायच्या भानगडीत पडू नका. आता त्याच्या बॉस बसलेला तुकाराम मुंढे, हा तुकाराम मुंढे कसं आहे तुम्हाला माहिती आहे, अधिकारी, लक्षात येते ना? त्यामुळे तसल्या चुकीच्या गोष्टीने यशस्वी होऊनही काही फायदा नाही तुमचा. त्याच्यामुळे तुमचं आता स्पोर्टचं सर्टिफिकेट ते व्हेरिफिकेशन तो विभागीय कार्यालयामार्फत, आणि ऑनलाईन प्रोसेस सुद्धा होते ती, आणि त्याच्यामुळे विभागीय कार्यालयातून व्हेरिफिकेशन करावं लागतं, त्याची पोचपावती लागते. ते जे खेळाडू आहेत त्यांनी त्याची पोचपावती सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, याच्यावर बिलकुल दुर्लक्ष करायचं नाही. तरी सुद्धा वैयक्तिक अजूनही डॉक्युमेंटबद्दल कुणाला छोट्या मोठ्या काही अडचणी असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या त्या अडचणी आपण सॉल्व्ह करूया. ठीक आहे. आणि मी काय सांगत होतो तुम्हाला, तयारी, मैदानी चाचणीची तयारी व्यवस्थित करा, इंजुरी होणार नाही शेवटच्या टप्प्यामध्ये, याचं लक्ष द्या. उगाच जास्त आता आली भरती म्हणून येड्यासारखं ग्राउंड करायला लागला, झाला इंजुर, हे करू नका. आहारावर व्यवस्थित लक्ष द्या, लक्षात, सणवार सोडून द्या. आणि झालेल्या प्रश्नपत्रिका 2 वर्षाच्या, 2-3 वर्षाच्या जेवढ्याही तुमच्याकडे प्रश्नपत्रिका सापडतील त्या सगळ्या प्रश्नपत्रिका सोडून काढा, प्रश्न पाठ करून टाका, त्याचं विश्लेषण करा. आणि जर थोडक्यात तुम्हाला विश्लेषण पाहिजे असेल तर आपलं पुस्तक आहे बघा नवीन, तुम्हाला माहिती आहे A to Z solution, याच्यामध्ये तुम्हाला मागच्या 2 वर्षाच्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचं डिटेलमध्ये विश्लेषण दिलेलं आहे. तुम्हाला जेवढं हवं तेवढं प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण दिलेलं आहे. फक्त गणित किंवा फक्त बुद्धिमत्ताचं विश्लेषण नाही, गणित बुद्धिमत्ता एवढं जीके मराठी सुद्धा महत्वाचं आहे. काही काही ठिकाणी जीकेचे 50-50 60-60 प्रश्न विचारतात, लक्षात, त्याच्यामुळे जीकेचं सुद्धा विश्लेषण असणं गरजेचं आहे. आता काही वेळ कमी मिळतो, त्याच्यामुळे तुम्ही विश्लेषण करण्याच्या पेक्षा आयतं जर विश्लेषण असेल तर तुम्हाला फायदा होतो. या पुस्तकामध्ये काय केलेलं आहे पांढऱ्या घोड्यामध्ये, तर पहिल्यांदा 1 ते 100 पूर्ण प्रश्नपत्रिका दिली आणि 1 ते 100 प्रश्नाचं विश्लेषण सुद्धा केलेलं आहे. प्लसमध्ये जे आता बघा 2022ला 23ला जी परीक्षा झाली किंवा 24ला जी परीक्षा झाली त्यावेळी जे चालू घडामोडीचे प्रश्न होते, आता ते आता फायद्याचे ठरणार नाहीत असं तुम्हाला वाटतं, बरोबर आहे का? बरोबर आहे ते. पण आपण काय केलेलं आहे, समजा 2023 साली विचारलं की त्या वर्षीचा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळाला, आपण तो प्रश्नच बदललाय आणि तिथं 2025चा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळाला असं केलंय. म्हणजे सगळे जे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते चालू घडामोडीचे प्रश्न अपडेट करून तुम्हाला प्रश्नामध्ये दिलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला सराव करताना फायदा होईल. विश्लेषणामध्ये नाही दिले, आपण प्रश्नामध्येच त्याचं सगळं अपडेट केलेलं आहे, जेणेकरून चालू घडामोडीचा सुद्धा तुम्हाला त्याच्यामधून अभ्यास होईल. अतिशय दर्जेदार पुस्तक आहे, मार्केटमध्ये जा एकदा बघा, आवडलं तर घ्या. आणि कागदपत्राबद्दल आणखी तुमची कोणतीही जरी अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपल्या परीने त्या अडचणी सॉल्व्ह करण्याचा किंवा नेमकं त्याच्यावर काय ऑप्शन काढता येईल हे ऑप्शन काढण्याचा नक्की प्रयत्न केला जाईल. ठीक आहे, धन्यवाद.